गंगाखेड जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय. मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामीण भागातले जे मतदार आहेत, जे जे उमेदवारी अर्ज भरले गेले त्यांनी छाननीच्या दरम्यान हे पूर्ण जिल्हा परिषद पंचायत समितीच्या गणामधले गटामधले हे मतदार माझ्यासोबत आहेत. जाणून घेण्याचा प्रयत्न करतो ग्रामीण भागामध्ये कोणकोणत्या समस्या आहेत. दादा, तुझ्या नजरेमध्ये ग्रामीण भागामध्ये कोणकोणत्या समस्या आहेत आणि कोणत्या सर्कलमध्ये येतोस?
मी मरडसगाव गटातून आहे. पंचायत समिती आम्हाला मालेवाडी गण येते. तर भरपूर समस्या आहेत, रस्त्याच्या समस्या आहेत. काही काही रस्त्याचे नुसते चार वेळा नारळच फोडले, तर रस्ता तर झालाच नाही. रस्त्याचे नुसते नारळ, निवडणुका आले की नारळ फोडायचे, हेच आहेत काम व्हायचे सध्या. हां, कुठल्या रस्त्याचे का हे रस्त्यामध्ये खड्डे आहेत का खड्ड्यामध्ये रस्ते आहेत, हे तर तुम्हाला आता खेडेपाड्यात आल्यावरच कळेल.
आता ते तुमच्या गणामधला गटामधला जो काही तुम्ही रस्त्याचा विषय जे हे करता, किती वर्षापासून तो रस्ता रखडला गेलाय?
हे आता मागील जवळपास 10 वर्षापासून तर हे चालूच आहे यायचे नारळ फोडणं, हे दुसरं काहीच नाही. निवडणुकाचं हे बिगुल वाजायच्या अगोदर काही येणार, नारळ फोडणार, झालं तेवढं. नारळ सम्राटच म्हणायला काही हरकत नाही यायला, <laughs> दुसरं काही नाही.
निवडणुकी आल्या की फक्त नारळच फोडणं,
नारळ फोडायचे, दुसरं काहीच नाही. आणि जिथं आता हे मतदानासाठी काय करणार, कुठं शेतकऱ्याचे प्रश्न आहेत असले.
आता हे जर नारळ जर फोडलं तर लोक प्रभावित होतात का?
हा, प्रभावित फक्त ह्याला ह्याच्या ह्याला दिसणार ना. आता हे दाखवून देणार आहेत मतदानातून. हां, काय होणार आहे हे मतदानातून दाखवून देणार आहेत ना.
तुमच्या नजरेमध्ये कोणते पाणी वगैरे तुमच्या ग्रामीण भागामध्ये व्यवस्थितरित्या नियोजित सुटतं का?
आता ग्रामीण भागात बोलले ना भाऊ, आता काय ते
रस्त्याचे वगैरे काय, रस्त्याच्या प्रश्नाच्या व्यतिरिक्त काही बाकी इतर काही अडचणी आहेत का नाही?
आहेत बाकी अडचणी, मग तर आता काय सांगायचं.
दादा, तू इकडे या अलीकडे, तुझ्या नजरेमध्ये कोणकोणत्या समस्या आहेत? अरे हसू नको, काहीतरी अडचण येत असते ना. पांदन रस्ते वगैरे झालेत का? ग्रामीण भाग म्हणलं की शेतापर्यंत जायला रस्ता महत्वाचा असतो, तसं काही रस्ते वगैरे झाले?
मातोश्री पांदन रस्त्याचे फक्त बिलं उचलले, तर रस्ते अनेक झालेच नाहीत. आमच्या सर्कलमध्ये एकच गुत्तेदार आणि एकाचच घर भरत आहे. फक्त एक माणसं आहे, 10 वर्ष झाले सध्या, ते कॉन्ट्रॅक्ट कोणाला देणार बी नाही. आमच्या गावात फक्त पाण्याची टॅकी झाली आहे, पाणी आणि कुठं चालणार गावामध्ये एकदा बी.
पांदन रस्ते म्हणलं की EGSच्या माध्यमातून ते पेमेंट जात असेल ना लेबरच्या खात्यावर?
पेमेंट जात आहे, पण कॉन्ट्रॅक्टदार एकच आहे ना कॉन्ट्रॅक्ट घेण्याला, आणि ना का हे ग्रामपंचायत त्याला सह्या द्यायला. आणि कोणी काही विरोधात बोलले की त्याला धमक्या, जेलमध्ये टाकतो, हे टाकतो. साधी ना का एक देवस्थानला पंगत व्हायला गेली तर सगळ्या गावचा विरोध केला त्यानं. ते अक्षरशः पुजारी गावातून पळून लावला. हां, सर्कल एवढं भय भय झाले. आणि वाळू माफिया, कोणाचं काय सुटलं वाळूचं टेंडर तिथं कब्जा करणं, हायवैद्यरित्या चलविणं, कोणाची परमिशन नसणं, आणि काय म्हणलं की दादागिरी करणं, ह्याच्या पलीकडे दुसरं काय.
कुणाची दहशत आहे बरं एवढी?
आता खजे साहेबांनी सांगितलेले काल, तिथं मोठा हाका आणि इथं छोटा हाका आहे आमच्या इथं. हां.
<laughs> इकडे थोडं तुझ्या नजरेमध्ये कोणकोणत्या समस्या, आणखीन इकडे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. दादा, तुझ्या नजरेमध्ये कोणकोणत्या समस्या आहेत?
काय आता झोला ते नळद रस्त्याचं 3 कोटी रुपयाचं बिल होतं, हे आता 3 लाखाचं केलं असेल बघा. ते 3 कोटी रुपये उचलून खाल्ले तर जिल्हा परिषदून आणलं होतं त्यानं कुठून तरी.
सगळं दादागिरीचं राजकारण आहे. दाबायचं माणसाला, धडपायचं, गाडीत टाकून उचलून न्यायचं. विरोधात गेलं की त्याला गाडीत टाकायचं आणि उचलून न्यायचं.
ठेवलं की
टेटस ठेवलं की त्याला गाडीत टाकून उचलून नेणं, हीच दादागिरी आहे सध्या.
मग ह्याच्यावर तुम्ही आवाज वगैरे उठवत नाहीत का? पोलीस प्रशासन त्यांच्या विरोधात कारवाई वगैरे करत?
आता आम्ही युवक तर सज्ज झालोत बघा. आता आवाज उठविला आहे. ह्यावेळेस युवक चेहरा आहे प्रणित खजे म्हणून, त्याच्या मागं आमच्या युवकाची सर्व ताकद आहे आता.
तुमची सगळे त्यांच्याच पाठीमागं आहे.
100%.
बर, ठीक आहे, चालतंय. म्हणजे युवकांमधून तुम्ही एक उमेदवार दिला. बाकी कोणकोणत्या समस्या आहेत ग्रामीण भागामध्ये? लाईटची व्यवस्था व्यवस्थित आहेत का? काही सोलार लाईट वगैरे आहेत का? असं काही नियोजन वित्त आयोगाचा निधी जे प्रशासनाचा येतो तो ग्रामीण भागामध्ये व्यवस्थितरित्या खर्च केला जातो का नाही?
नाही नाही, लाईट व्यवस्थित आहे, पण हेच असं रस्त्याचे हे ते रस्ता म्हणजे हे आपलं बिलं उकंडे हे हे करून द्यायचं, बिलं खायचे, रस्ता चांगला करायचा नाही हे. पुन्हा आणखीन हे आणि बोगस कामांना पुन्हा निवडणुकीच्या तोंडावर जे लोकांना पैशाचा आमिष दाखवायचं, 2-4 रुपयाचं असं तसं करायचं, पुन्हा टेटस.
आता हे निवडणुकीच्या दरम्यान किती पैसे वाटप करतात बघ असं काही?
त्याचा काय अंदाज सांगू शकत नाही आम्ही.
तिकिटाला 2 कोटी रुपये दिले.
हां, तिकिटाला 2 कोटी रुपये दिले असते ना, असा विषय आहे. हां, चर्चा चालू आहे.
चर्चा आहे.
पुन्हा ह्याच्यामधून पुन्हा धमकी.
हे ते म्हणजे जे पक्षश्रेष्ठीकडून दिले जातात का ह्यांना निवडणूक लढवण्यासाठी, अशी माहिती आहे का?
नाही, तसं काही नाही.
तिकीट घेण्यासाठी, बीजेपीचं तिकीट घेण्यासाठी 2 कोटी दिले.
पैशावाल्याला तिकीट द्यायला ना.
स्वतःसाठी.
म्हणजे तिकीट घेण्यासाठी म्हणजे जे
पक्ष प्रवेश न करता
म्हणजे काय विषय माहिती का ह्याच्यामध्ये, दादागिरी, गुंडगिरी, टेटसमुळं म्हणजे लहान लेकरांना ज्याला मतदान पण नाही त्याच्यावर म्हणजे दबाव टाकणं, तू टेटस का ठेवलं, ह्या गोष्टी पुन्हा भरपूर चालू आहेत. पुन्हा कुठं गावामध्ये पंक्तीचं नियोजन केलं ते पंगत घेऊ देणार, म्हणजे दादागिरी करायची नाही. अशी देवस्थानाची पंगत होती, महाराजाला उठून लावायली, असा विषय म्हणजे दादागिरी, धमक्या, गुंडगिरी अशी चालू आहे यांची.
बीजेपीत प्रवेश न करता 2 कोटीला तिकीट विकेट घेतलं.
बाकी आता हे 25-15चे जे ग्रामीण भागामध्ये रस्त्याचे वगैरे कामं चालू आहेत, त्या कामाचा दर्जा वगैरे व्यवस्थित आहे का नाही?
अहो कामच नाही, बिल उचलून खायले तर कामाचा दर्जा काय याचा आला? नुसतं तिथं पाटी लावायची, बिल उचलायचं आणि खायचं, काय याचा दर्जा आला? 15 दिवसात काम जाग्यावर हे होऊन जायले खराब. ते कामच नसल्यावर त्याचा काय दर्जा काय सांगावं? काम असलं तर दर्जा सांगितला असता.
टोटलीला टोटली म्हणजे भ्रष्टाचारच.
बिल हा भ्रष्टाचार, बिल उचलून खायचं, कामच नाही, दर्जा सांगायला काम तरी पाहिजे ना. दर्जा सांगितला असता बाबा त्या कामाचा. आम्ही कामच नाही तिथं, फक्त पाटी लावून बिल उचललेलं दिसायलेत पाट्या. हां.
बाकी काही प्रशासकीय योजना वगैरे राबतात का नाही गावामध्ये?
गावामध्ये सध्या तर आतापर्यंत योजना कोणत्याच नाही सध्या.
कृषी विभागाच्या माध्यमातून काही
युवक परेशान आहे, बेरोजगारीच्या ह्याच्यामध्ये अडकलेला आहे सध्या पूर्ण युवक. आणि येणाऱ्या मतदानाच्या ह्याच्यामधून मतपेटीतून सर्व युवक दाखवून देतील की विकासाला मत करतील. खरंच जर सुजाण नागरिक युवक असतील तर विकासालाच मत करतील.
आता हे ग्रामपंचायतच्या माध्यमातून हे काही घरकुल काही योजना वगैरे, त्या योजनांचा लाभ वगैरे मिळतो का नाही?
योजनेचा लाभ जरी भेटला ग्रामपंचायतला तर ग्रामपंचायतच्या सदस्यांना ग्रामपंचायत सरपंच हेच उचलतात, जे की टक्केवारी घेऊनच हे सगळं ह्यांच्यापर्यंत येते. बाकी जरी आम जनतेला काही भेटत नाहीत.
आता हे काही जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य झाले या मागच्या, आता बऱ्याच वर्ष तर प्रशासनच कारभार पाहत होतं, त्या दरम्यान काही विकास कामं झाले का नाही? ज्यावेळेस प्रशासनच्या अगोदर काही विकास कामं झाले का नाही?
नाही, अगोदर काहीच झालं नाही. प्रशासन होतं तेव्हाच गावाला आमच्या रस्ता आला एक 35 लाखाचा, 5 लाखाचा एका महिन्याच्या आत ते रस्ता उकरायला लागला.
आता जो 5 वर्ष कारभार लोकप्रतिनिधीनं पाहिला, मग जिल्हा परिषद सदस्य असतील किंवा ना पंचायत समिती सदस्य असतील, त्यांच्या कार्यकाळामध्ये विकास झाला नाही?
विकास काहीच नाही, विकास नाही, फक्त नारळ फोडणं आणि बिलं उचलणं. कोणला कोणला काहीच नाही, फक्त आम्हाला रस्त्याला पाट्या दिसतात, रोड बी दिसत नाही आणि काहीच दिसत नाही. बाकी जे आहे ते आमचे खड्डे ते खड्डेच आहेत.
आता त्यानंतर इकडे दादा, त्यानंतर प्रशासनानं कारभार पाहिलाय आता मध्यंतरीच्या कार्यकाळामध्ये, हा त्या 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 दरम्यान काही प्रशासनाच्या माध्यमातून काही कामं झाली का नाही लोकप्रतिनिधीनंतर?
प्रशासक लागू झाले.
आता ह्यांनी लोकप्रतिनिधी सांगितलं, मात्र प्रशासनाच्या कारभारात?
प्रशासकाच्याही कारभारात काही कामं झालेली नाहीत. ग्राउंड लेवलला काहीच कामं नाहीत.
मग हे आलेला निधी गेला नेमकं कुठं?
आता खिशात जाईन, कुठं जाणार आहे? हां, कामं तर झाली.
सगळं एकंदरीत मॅनेजमेंट कारभार आहे सगळे.
कारभार हां.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने ग्रामीण भागामध्ये कोणकोणत्या समस्या आहेत यावर झालेली चर्चा काय सांगून जाते नक्की समजलं असेल. मात्र आत्तापर्यंत ग्रामीण भागामध्ये कुठल्याही प्रकारे विकास कामं झाले नाहीत, अशा प्रतिक्रिया ज्या आहेत ते युवकांच्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का? या निवडणुकीच्या दरम्यान देखील मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामीण भागामध्ये दादागिरी केली जाते, अशा देखील वेगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते आपल्याला पाहायला मिळाल्यात. मात्र या आलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र आता राजकीय वातावरण जे आहे ते गंगाखेडमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आता कुठंतरी तापायला लागलं आहे आपल्याला, असंच काहीसं म्हणावं लागेल. कॅमेरामॅनसोबत सूरज मीडिया, परभणी, गंगाखेड.